नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी नाही झाली पाहिजे. जम्मू काश्मीरचा विषय काय झाला की नवरा मेला ना हरकत नाही, पण ती सवत रंडकी झाली पाहिजे. जम्मू काश्मीरचे मुसलमान भाजपला स्वीकारणारच नाही, परंतु त्या ठिकाणी एक परिवर्तन असं बघायला भेटलं की त्या लोकांनी भाजपला कमी स्वीकारलं, परंतु काँग्रेसला लगेच काठावरच. परत दुसरी गोष्ट, त्यांनी काँग्रेसलाही स्वीकारलं नाही ना, मग तिथे भाजपला कमी प्रमाणात पडलेत, परंतु काँग्रेस पार हा सहा सात जागा, त्यांनी तर दुसराच पक्ष निवडला जम्मू काश्मीर मधल्या लोकांनी. त्यामुळे तिथंही मला वाटतं ऊर बडवून घेऊच नका, आम्ही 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 हा हा तिथेही भाजप जिंकलेलीच आहे एवढं लक्षात ठेवा. कारण एक रिपोर्टर मॅडम आहे, तिची लिंक मी उद्या नक्की माझ्या युट्यूब चॅनलला टाकेन. त्या मॅडमचे मी नेहमी बघत असते. तर जम्मू काश्मीरमध्ये तिने रोडवर जाणाऱ्या जे वोट करायला चाललेत लोक, जे मतदान करायला चाललेत, त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांच्या बाईट घेतलेल्या आहेत. आणि त्या बाईटमध्ये ती विचारतीये वोटरला की तुम्ही कुणाला मतदान करणार, तर तो बोलतोय मी कुणालाही करेल परंतु भाजपला करणार नाही. ती म्हणते का बरं करणार नाही? तो म्हणतो नाही करणार भाजपला, त्यांनी तीनशे सत्तर हटवलं. ते म्हटले अच्छा, आणखी नाही करणार भाजपला, नाही करणार. त्याच्या पाठीमागं त्याचा मुलगा होता बसलेला, जो वोट करायला गेलेला माणूस होता ना, त्याच्या पाठीमागं त्याचा मुलगा बसलेला होता स्कूटीवर. तर ती विचारतीये का बरं भाजपने अं, जे पथराव होत होते, म्हणजे जे काय दगडफेक होती ती ती बंद केली, तुमचे मुलं मुलं महिना महिना शाळेत जात नव्हते, आज तुमचे मुलं रेग्युलर शाळेत जायला लागले, जी दंगल घडत होती ती दंगल बंद केली भाजपने, मग हे चुकीचं केलंय का? त्याला उत्तरच देता येत नव्हतं त्याचं. तो म्हणतो नाही वो कुछ नहीं मगर हमें भाजप को मतदान नहीं करना है. म्हणजेच काय, नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी नाही झाली पाहिजे. जम्मू काश्मीरचा विषय काय झाला की नवरा मेला ना हरकत नाही, पण ती सवत रंडकी झाली पाहिजे. चुकीचं बोलली मी मगाशी. हा, नवरा मेला मरू दे त्याला, पण ती सवत रंडकीच करायची मला. अशीच काहीशी परिस्थिती ही जम्मू काश्मीरमध्ये झालेली आहे आणि त्या पद्धतीमध्ये तिथे वोटिंग झालं. परंतु भाजप जरी विरोधी बाकावर बसला ना तरी त्यांची संख्या भरपूर आहे बरं का, एकट्या भाजपची, बाकीचं सोडा. त्यामुळे तिथे नाटकच करता येणार नाहीये जम्मू काश्मीरमध्ये, काही नाटकं करता येणार नाही. जे ज्या काही लढाया होत होत्या सीमेवर त्या बंद झाल्यात मोदी आल्यापासून. पा पाकिस्तानची वळवळ बंद झाली, पाकिस्तान नाराज बोललेत ते.
की पाकिस्तान हमा काश्मीर हमारा है. विसरून गेले पाकिस्तान. त्यांच्या डोक्यातच नाही येतो विषय की काश्मीर हा आम्हा आमचा होता, आम्हाला घ्यायचा होता, असं त्यांच्या डोक्यात असेल. काश्मीर हमारा है, हमें चाहिए. ते विसरून गेले दादा ते पाकिस्तानवाले. हा, लांब लांबपर्यंत त्यांच्या डोक्यात येत नाही. त्यांच्या डोक्यात फक्त मोदी असतो आता. त्यांना माहिती आहे घर में घुसके मारेगा, ऐसा वैसा नाही छोडेगा. मग काँग्रेसच्या काळात मध्ये काय झालं, जी जवान तिथं शहीद होत होती ती माझ्या शेतकऱ्याची मुलं होती. हा, ती शेतकऱ्याची मुलं होती. जरांग्याला म्हणावं तुझ्या पोराला सीमेवर पाठवूनच दाखव, चल तुझ्या पोराला ना मिलिटरीमध्ये टाक म्हणावं आणि पाठव तुझ्या पोराला सीमेवर, मानू तुला. अरे तुझ्या गप्पा आहे ना आता त्या एसीच्या तुझ्या रूममध्ये आपलं इलेक्शन होईपर्यंत मार तू गप्पा. हा, तुझे काय मराठा भवन बनवलं ना तिथे तू थोडे दिवस गप्पा मार, आपल्या गप्पा जोड तुझ्या तुझ्या शेंगा कशा जोडल्या जाणार आहेत ना, तुझे शब्द तुला पर, परत भेटणार आहे. निवडणूक होऊ दे फक्त. तुझा माज आहे ना, तुझा माज इतका उतरवल्या जाणार आहे. तुझ्या तोंडावरच आहे ना तुझ्या कालपासनं असं उडालेलं आहे, तुला माहिती आहे. जे टार्गेट आपल्याला दिलेलं आहे महाविकास आघाडीने आपण ते पूर्ण करू शकत नाही, हे तुला चांगलं माहिती आहे. तू कितीही वळवळ केली ना. आणि दुसरी गोष्ट, मला बच्चू कडू, संभाजीराजे, राजू शेट्टी यांना सांगायचंय की अरे तुम्ही लोक तळागाळातनं स्वतःच्या हिमतीवर तुम्ही तुमचे पक्ष उभे केलेले आहेत. संभाजीराजे आत्ता आले, परंतु बच्चू कडू, राजू शेट्टी ह्या लोकांनी काय केलंय, हाडामासाचं पाणी करून यांनी यांचे पक्ष उभारलेले आहेत. तुम्ही या मूर्ख आणि बावळट माणसाच्या नादी लागलात. तुम्हाला वाटतंय हा तुमच्या तिसऱ्या आघाडीमध्ये येईल? हा तुमच्या तिसऱ्या आघाडीमध्ये येऊच शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. हो, जर तुम्ही ही खुर्चीसाठी कुठेतरी पवारांशी आतून हातमिळवणी कराल की आमची तिसरी आघाडी वेगळी असणार आहे, परंतु जिंकून आल्यानंतर मात्र आम्ही उमेदवार तुम्हालाच देऊ किंवा आम्ही तुमच्याशी हातमिळवणी करू, तर कदाचित पवार त्याला बोलेल की हा ठीक आहे चल कर त्यांच्याशी. हा, हे एक टक्का फक्त, परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुम्हाला सांगते तिघांनाही हा माणूस तुम्हाला असाच खेळवणार आहे. अजूनही त्यांनी स्पष्ट केलं नाही की तुमच्या तिसऱ्या आघाडीला तो जोडणार आहे. अजूनही त्यांनी स्पष्ट केलं नाही की तो दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभं करणार आहेत. नाही, तो करणारच नाही, नाही करू शकत तो. कसा करणार? त्याला आदेश जेवढा आहे ना बोलण्याचा तो तेवढाच बोलतोय. तो जर त्या आदेशाच्या वर बोलला ना तर त्याचं तुम्हाला माहित नाही काय होतं मग ते. हम्म.
बाकी या प्रक्रियेमध्ये वाईट या गोष्टीचं वाटायला लागलं आणखी की त्या नगद नारायणगडावर बऱ्याच लोकांनी, म्हणजे काही लोक म्हटले ताई आम्ही आमचा वाढदिवस असला की तिथे झाडं नेऊन लावायचो. एक पाच सहा वर्षापासून आम्ही त्या झाडांची जोपास जोपासना चालू केली होती आणि त्या नारायणगडावरचे शेकडो हजारो झाडं उपटून फेकण्यात आलेली आहे या नालायक नीच माणसामुळे. याचा जो काही देखावा चाललाय ना, या देखाव्यामध्ये कितीतरी झाडांचा बळी गेलेला आहे. याच पद्धतीत त्या दिवशी सर्वसामान्य लोकांचा बळी जाऊ नये म्हणजे झालं, कारण याच्या प्रत्येक सभेमध्ये कुणाला तरी आपला जीव गमवावा लागला आहे, ऍक्सिडेंट झालेला आहे, कुणाचं काय झालेलं आहे प्रत्येक सभेमध्ये. हा प्रत्येक सभेमध्ये. परवा एक दादाचा फोन आला होता मला, लवकरच त्याला मी ओपन करणार आहे, लवकरच त्या दादाला मी मीडिया समोर आणणार आहे. त्या पोराला, जालन्यामधला पोरगा आहे, त्याने मला बरेच फोटो पाठवले आणि त्याने हेही सांगितलं की ताई जी डोकी फुटलीत ना तिथल्या आंदोलकांची, तुम्ही जे बोलला होतात ना की हे जरांगेच्याच कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, अगदी शंभर टक्के खरं बोललात तुम्ही. बघा, ज्या आंदोलकावर गुन्हा दाखल आहे तो आंदोलक बोलतोय की ताई हे शंभर टक्के खरं आहे. या हे सगळं घडण्या अगोदर आम्हाला मीटिंग आमची केली होती, राजेश टोपे त्या मीटिंगला होते, आम्हाला सगळं प्री प्लॅनिंग करून दिलं होतं. ज्या वेळेला दंगल घडवून आणली त्यावेळेला पूर्ण गाव हे पॅक केलेलं होतं, पोलिसांना बाहेर जाऊ देत नव्हते, पोलिसांना डांबून ठेवलं होतं गावामध्ये. पोलीस बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होते परंतु या लोकांनी बाहेर जाऊ दिलं नाही. कुठं ट्रॅक्टर लावले, त्यांनी मला व्हिडिओ दाखवले, त्याने मला व्हिडिओ दाखवले की पोलिसांनी गाववाल्या लोकांना कसे ट्रॅक्टर लावून ठेवायला लावले होते आणि आम्हाला दगडफेक करायला लावली. आमच्या दगडफेकीमध्ये आमच्याच माता माऊल्यांना लागलेले दगड आहेत, ते पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये डोके फुटलेले नाहीत, हे तो आंदोलक स्पष्टपणे बोलतोय ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे. तो पोरगा बोलतोय की सहा महिन्यापासून मी याच्या मागे पळत होतो ताई, माझ्या वडिलांनी मला एक व्यवसाय टाकून दिला होता, त्या व्यवसायामध्ये मी दुर्लक्ष केलं, माझ्यावर लाखो रुपयाचं कर्ज झालं. त्याच्यानंतर माझ्या वडिलांना वाटलं हा तसं सोडणार नाहीये त्या जरांगेचा नाद, म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये मी होतो आणि त्याच्यात माझ्यावर गुन्हा दाखल आहे. माझं लग्न मोडलं, माझं लग्न मोडलं ताई, त्यामुळे माझ्या वडिलांनी फाशी घेतली. बघा ही सत्य घटना आहे, मी त्या भावाला पुढे आणणार आहे. त्यांनी सगळी हकीकत मला भेटून सांगितली. मी ते सगळे जे आहेत ना मला जे भेटलेले आहेत, मी त्याचा फक्त एकाचा सांगते तुम्हाला, असे बरेच आहेत, त्या सगळ्यांना मी मीडिया समोर आणणार आहे. मीडियाने फक्त आहे ना त्यांचं म्हणणं मांडावं एवढी विनंती आहे, कारण तुम्ही खोट्याचा आतापर्यंत ना खोट्याच्या पुढे उठतच नाहीये, तुम्ही का उठत नाही माहित नाही, परंतु आता मी जे सांगते ना तेही लक्षात ठेवा. नाही मीडियाने मांडलं तरी मला काही हरकत नाही, माझं चॅनल तर आहेच आहे.